नमस्कार, मी डॉक्टर SATISH SALUNKE आणि आपण पाहतात सारांश. मला नेहमी एक प्रश्न पडतो, काय गोरगरिबांच्या मुलांना डॉक्टर आणि इंजिनियर होण्याचा अधिकार नाही? कष्टाळू घाम गाळणारे वंजारी समाजातले ऊसतोड कामगार का त्यांच्या हाती आयुष्यभर फक्त कोयताच पाहिजे? का त्यांच्या मुलामुलींनी उंच स्वप्न पाहणं गुन्हा आहे? कोण आहेत ही धिंड जी गोरगरिबांच्या मुलांच्या भविष्याच्या आड येत आहेत, त्यांच्या स्वप्नांना उद्ध्वस्त करतायत? बीड जिल्हा जातीवादी आहे, बीड जिल्ह्यात हत्या होत आहेत, बीड जिल्ह्यात खून होत आहेत, बीड जिल्ह्यात दडपशाही आहे, झुंडशाही आहे. या सगळ्या अफवांनी महाराष्ट्रात बीडला ब-, बऱ्याच प्रमाणामध्ये बदनाम करून टाकलेलं आहे. हो, पण अरे जरा फलटणकडे पहा ना. फलटणमध्ये जे घडतंय ते बिहारलाही लाजवील असं घडतंय. फलटण निंबाळकरांचं, पण या निंबाळकरांचं नव्हे, त्या निंबाळकरांचं. निंबाळकर अठराव्या शतकामध्ये बीडचे जहागीरदार होते. त्यांनी बीडला वैभवाच्या शिखरावर नेऊन ठेवलं होतं. बीडची राजुरी वेस याच सुलतानजी निंबाळकरांनी बांधली. बीडचं खंडेश्वरी देवीसमोरचं खंडोबा मंदिर आणि दीपमाळा याच सुन-, सुलतानजी निंबाळकरांना उभारल्या होत्या. शहनशाही दर्गाकडे जात असताना आपण जी पहिली कमान बघतो ती सुलतानजी निंबाळकर यांनीच उभारली होती. त्याच सुलतानजी निंबाळकरांच्या फलटणमध्ये आज होतंय काय? गरीब कुटुंबातील एक ऊसतोड कामगार, ना पाऊस पाहिला ना ऊन पाहिला ना वारा पाहिला, रात्रंदिवस ऊस तोडण्याचं काम केलं. पण ऊसावर कोयता चालत असताना एक स्वप्न मनाशी बाळगलं की माझी मुलगी संपदा हिला मी डॉक्टर करीन. संपदा मुंडे डॉक्टरही झाल्या, पण एवढ्या कष्टातून गोरगरिबीतून शिकून पुढं झा-, आलेल्या या डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्वतःला का संपवलं? का त्यांनी हे पाऊल उचललं? त्यांनी आत्महत्या का केली? ही आत्महत्या होती की हत्या? हा प्रश्न आज महाराष्ट्र विचारतोय. महिला आयोग झोपलेला, प्रशासन राजकीय बांडगुळांच्या हातचं बाहुलं झालेलं. आणि हा प्रश्न ज्यांनी खऱ्या अर्थानं ऐरणीवर आणला त्या सुषमा अंधारे यांच्यावरच पन्नास कोटी रुपयाचा अब्रू नुकसानाचा दावा ठोकण्यात आलेला आहे. चाललं काय या महाराष्ट्रामध्ये?
म्हणजे निर्लज्ज राजकीय व्यवस्था, या राजकारण्यांचा प्रशासनावर असलेला दबाव, प्रशासनाची दुटप्पी भूमिका आणि महिला आयोगाची देखील संशयास्पद भूमिका. अरे कुठं चाललाय हा महाराष्ट्र? कुठं नेऊन ठेवणार आहात हा महाराष्ट्र? महाराष्ट्र प्रश्न विचारतोय. माझ्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. त्याचं कारण आहे, आत्ताच महाराष्ट्र शासनाने हे घोषित केलं की संपदा मुंडे यांच्या या प्रकरणाबद्दल एस आय टी नेमली जाणार आहे. मग याही अगोदर एस आय टी नेमल्या होत्या ना, त्याचं काय झालं? म्हणजे बीडला आरक्षणाच्या आंदोलनाच्या दरम्यान जाळपोळ झाली तेव्हा एस आय टी नेमल्या गेली, काय झालं त्या एस आय टीचं? कोणता तपास झाला त्या एस आय टीचा? सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या संदर्भात एस आय टी नेमली गेली, कुठे आहे त्या एस आय टीचा तपास? काय झालंय पुढे त्या एस आय टीचं? आणि म्हणून जरी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या या आत्महत्या हत्या प्रकरणी जे काही असेल ते एस आय टी नेमल्या गेलेली आहे, याचाही मागच्या एस आय टी प्रमाणे तर होणार नाही ना, असा प्रश्न महाराष्ट्राच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. त्याची कारणंही तशीच आहेत. डॉक्टर संपदा मुंडे यांची बहीण असं म्हणते की जी सुसाईड नोट लिहून ठेवली होती डॉक्टर संपदा मुंडे यांनी त्यांच्या हातावर, ते जे अक्षर आहे ते अक्षर संपदाचं अक्षर नाही आहे. मग साधा प्रश्न आहे की का होत नाही या दिशेने तपास? का संपदाचे नातेवाईक येण्या अगोदरच तिचं शवविच्छेदन केलं गेलं? ज्या संपदाने स्वतः चौऱ्याऐंशी शवविच्छेदन केले, ज्या संपदाने केवळ एक दिवस अगोदरच आपल्या भावाला फोन करून सांगितलं होतं की मला यू पी एस सीची तयारी करायची आहे, कागदपत्र तयार ठेव, ती संपदा मुंडे ज्यांनी फलटणच्या राजकीय धेंडांना न जमानता खरे रिपोर्ट दिले, ती ती भगवान बाबाची धाडशी झुंजार लढणारी लेक आत्महत्या करेल काय? महाराष्ट्र प्रश्न विचारतोय. फलटणमध्ये घडलेल्या या घटनांचे बीड कनेक्शन अनेक बाजूने आहेत. म्हणजे पहा, जो ऊसतोड मुकादम होता, ऊसतोड कामगारांचा जो मुकादम होता, ज्याला फलटणला नेऊन बेदम मारण्यात आलं, ते मुकादम होत बीड जिल्ह्यातला. या मुकादमाला दवाखान्यात घेऊन गेले. त्या ठिकाणी जी ड्युटी होती ती होती संपदा मुंडेची, आणि ती तिच्यावर दबाव टाकण्यात आला की या मुकादमाला काहीही झालेलं नाही असा रिपोर्ट देण्यात यावा. डॉक्टर संपदा मुंडे यांनी ठाम नकार दिला. म्हणजे मुकादम बीडचे, डॉक्टर संपदा मुंडे बीडच्या, आणि यातला जो आरोपी आहे तो गोपाळ बदणे हाही बीडचा, पण या सगळ्याचे सूत्रधार मात्र फलटणचे. कोणी घेतला संपदाचा बळी? संपदाचा बळी घेतला इथल्या राजकीय निर्लज्ज प्रशासकीय व्यवस्थेने. ज्या महिला आयोगानं स्वतः संपदाच्या घरी जाऊन चौकशी करायला पाहिजे होती, त्या महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी कोणतीही माहिती न घेता प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि असे काही विचार त्या ठिकाणी त्यांनी मांडले की ज्यामुळे संपदाच्या चारित्र्यासमोर प्रश्नचिन्ह निर्माण होतील. एकीकडे स्वतः मुख्यमंत्री फलटणमध्ये जाऊन क्लीन चिट देत आहेत, महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर या आरोपीच्या बाजूनच बोलतायत, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे, अजित पवार आणि स्वतः राहुल गांधी यांनी सुद्धा फोन करून संपदाच्या कुटुंबियांना धीर दिला, त्यांचं सांत्वन केलं. पण ज्या कारणासाठी महिला आयोग स्थापन केलेला आहे त्या महिला आयोगानं मात्र संपदाच्या घरी जाऊन विचारपूसही केली नाही, ना फोन करून चौकशी केली. धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांनी एस आय टीची जबरदस्त मागणी केली आणि शेवटी शासनाला ती मान्य करावी लागली. बीडमध्येही सुशीला मोराळे, नामदेव चव्हाण आणि यांच्याबरोबर अक्षरशः शेकडो हजारो नागरिक रस्त्यावर उतरले, त्यांनी मोर्चा काढला. महाराष्ट्रभर हा वणवा पेटला. डॉक्टरांनी मोठ्या प्रमाणामध्ये संप पुकारले, मोर्चे काढले, कॅन्डल मार्च निघाले. या खरा हा प्रश्न ऐरणीवर आणणाऱ्या सुषमा अंधारे यांनी मात्र फलटणच्या राजकीय क्षेत्राची चांगली चिरफाड केली, त्याचं शवविच्छेदनच केलं. त्यामुळे हा प्रश्न चांगला पेटला. पण पुढे पुढे सुषमा अंधारे विरुद्ध रणजितसिंह निंबाळकर असाच संघर्ष आता सध्या महाराष्ट्राला पाहायला भेटतोय. खरं म्हणजे विरोधी पक्षाचं कामच आहे की हा प्रश्न लावून धरणे, पण या सगळ्या गदारोळामध्ये मूळ जो प्रश्न आहे तो प्रश्न म्हणजे डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळणं, त्यांच्या आरोपींना सक्त शिक्षा होणं हा मूळ प्रश्न आहे. आणि म्हणून राजकारणाच्या या सगळ्या वावटळीमध्ये हा मूळ प्रश्न बाजूला पडता कामा नये, म्हणून महाराष्ट्राने जागृत राहायला पाहिजे आणि महाराष्ट्राने प्रश्न विचारला पाहिजे. नमस्कार.
मी SATISH SALUNKE आणि तुम्ही पाहतात सारांश न्यूज चॅनल. मी आपल्या सर्वांचा आपल्या सर्वांचा खूप अंतःकरणापासून आभारी आहे. अक्षरशः हजारो व्ह्यूज आणि हजारो लाईक्स अतिशय अल्पावधीत या चॅनलला मिळाल्या, याचं श्रेय सत्याची चाड असणाऱ्या या जनतेला आहे, सत्य पाहू इच्छिणाऱ्या जनतेला आहे आणि सत्याशी वचनबद्ध आहे सारांश. नमस्कार.